काजू
हे 350 रुपये पाव किलो.
100 रुपये.
दोन आहेत.
100ला दोन आहेत.
हा, आणि हे 100ला चार आहे.
आहेत ना? काय प्राइस आहे याची?
ते 450, 350 वाले.
अच्छा, 350 वाले आहेत.
550.
हे कितने काय?
ये 100 रुपीज़ का प्लेट है सर, चिकन क्रिस्पी.
टी शर्ट सगळं आहे ना? आणि किती टी शर्टची साईज काय?
सर्व 20 पासून XXL पर्यंत सर.
अच्छी.
100 रुपये प्लेट.
200 रुपये. काय येतं त्या प्लेटमध्ये 200 रुपयामध्ये?
दोन भाकरी.
20 रुपये.
20 रुपयाला आहे. कशी प्लेट आहे?
80 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आले मी मिसळ महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे. कळव्याला उतरलात ना तुम्ही, खारीगावमध्ये आहे ना साने गुरुजी वाचनालय आहे, त्या वाचनालयाच्या समोरच चालू आहे. आणि याची शेवटची तारीख आहे ना 31 मार्च आहे 2024 आणि वेळ आहे संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता आपण आत आलेलो आहे आणि तुम्ही हे बघता ते बघा, एका साईडला आहे ना इकडे फूड स्टॉल आहेत एका साईडला आणि एका बाजूला तुम्ही बघता ते नाही बघा हे सगळे कन्झ्युमर स्टॉल आहेत. तर आता आपण आहे ना सगळ्यात पहिले आहे ना इकडून सुरुवात करणार आहे. तर हे बघा इकडे आहे ना 3 प्रकारचे आहेत ना फ्लेवर आहेत, म्हणजे पॉपकॉर्नमध्ये चीज आहे, पेरी पेरी आहे आणि कॅरमल आहे. हे 40 रुपयाला आहेत हे बघा. आणि बरोबर त्याच्या समोरच आहे ना हे बघा राधिका फूड्स आहे. हे सगळं इथं कोकण प्रोडक्ट आहे. आणि इकडे बघा खाजा बघता ते 50 रुपयाला आहे. हे बघा हे शेंगदाण्याचे लाडू आहे. शेंगदाण्याचे लाडू कितीला बोलले तुम्ही?
70 रुपये.
70 रुपयाला आहे. आणि हे 60 रुपयाला आहेत. आणि इकडे हे बघा हे कोणते आहे, घाटी मसाला आहे. अच्छा, हा कितीला? 60 रुपयाला आहे आपण आहे. आणि हा चिवडा कोणता दादा?
हा बघा, हा आपला गावाकडचा चिवडा आहे, रोस्ट केलेला चिवडा आहे, विदाऊट ऑइल आहे.
गावाकडचा चिवडा कितीला आहे हा?
हा 80 रुपये पाव किलो आहे.
80 रुपये पाव किलो आहे. आणि अच्छा, रोस्ट केलेला आहे ना.
हा रोस्ट केलेला चिवडा आहे.
आणि पोहे दादा हे 70 रुपये अर्धा आहे.
पोहे 70 रुपये अर्धा आहे.
आणि हे
हे बघा, आपल्या गावाकडचे चुलीत भाजलेला काजू पण आहे का?
तांदूळ कसे आहे?
तांदूळ ते 60 रुपये अर्धा किलो.
60 रुपये अर्धा किलो. अच्छा,
हे बघा, हे बघा, चुलीत भाजलेला काजू आहेत.
कितीला आहे चुलीत भाजलेला काजू?
हे 350 रुपये पाव किलो.
350 रुपये पाव किलो. चालेल.
हो, चुलीत भाजलेला.
आणि हे बघा हे इकडे लोणच्याचे आहे बघा, सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत इकडे. काय दादा काय प्राइस आहे लोणच्याची?
30 रुपीज का पाव किलो.
हा
30 रुपीज का पाव किलो.
30 रुपये का?
80 रुपये का पाव किलो.
अच्छा, 80 रुपयाला पाव किलो. कोणते पण 80 रुपयाला पाव किलो. अच्छा, हे बघा कोणते पण घ्या 80 रुपयाला पाव किलो आहे. आणि इकडे बघता ते बघा हा मुखवतचा स्टॉल आहे आणि बरोबर त्याच्या समोरच आहे ना हे बघा पापड मसाल्याचा स्टॉल आहे. हा पापड मसाला कितीला आहे? मसाला पापड 50 रुपयाला आहे आणि शेजवान पापड पण 50 रुपयाला आहे. आणि हे बघा इकडे हे ज्वेलरीच आहे. हे बघा यांच्याकडे ज्वेलरी ते इयरिंग्स आहेत. हे बघा काय प्राइस आहे दादा इयरिंगची? झुमकीच 100 रुपये. हे बघा 100 100 रुपयाला आहे. आणि दादा हे कडे हे 150 रुपयाला आहेत का?
150 रुपये.
आणि हे दादा व्हाईटवाले हे 100 रुपयाला आहे.
100.
दादा हे कितीला आहे गळ्यातले?
100.
हा 100 रुपये.
100.
आणि हे बघा इकडे स्टॉल आहे. बघा इकडे काय स्नो बिस्किटचं आहे. कसं आहे स्नो बिस्किट?
50 रुपये.
50 रुपये. आणि हा बघा इकडे समोरचा स्टॉल आहे, हा नळे पापड आहेत.
पापड घ्या, पापड घ्या, 100ला 4, 100ला 4, 100ला 4.
कसं आहे आता नळ्याचं पाकिट?
हा, हे 100ला 2 आहेत.
100ला 2 आहेत.
हा, आणि हे 100ला 4 आहे.
कोणते? हे वाले 100ला 4 आहेत का इकडचे पण?
हा, हे 100ला.
अच्छा, हे 100ला 4 आहेत हे पण.
हा हा, हे पोहा आहे.
हो,
हे बटाटा साबुदाण्याचं हे आहे, उपासाचा आहे.
अच्छा, हा, ओके,
हे पालक आहे. हे आहे नाचणी प्लेन.
हा.
हे आहे सोयाबीनच्या कांद्यामध्ये.
पण हे 100ला 2 आहेत ना आणि ते 100ला 4 आहेत ना?
हा, हे 100ला 2 आहे, 4 आहे.
चालेल, thank you. हे बघा समोर काय आहे, समोर किचनचं आहे मला वाटतं. हे बघा किचन आहेत आणि कलरचं आहे. कितीला आहे? 100 रुपये. पेन आहे क्या? कितने का है पेन? 50 रुपये. हे बघा कोकण मार्ट. आणि इकडे पण हे बघा सगळे कोकण प्रोडक्ट आहे. हे बघा हे छान आहे, मी एकदा घेतले होते. कितीला आहे पर पीस?
5 रुपये.
5 रुपयाला आहे काय?
पेरू आहे लाल
हे बघा लाल पेरूचं आहे. हे लालवाला कसलं आहे?
ही मिक्स फ्रूट.
मिक्स फ्रूट आहे. आणि हे ब्लॅकवाला
ही चिंच आहे.
चिंच आहे काय?
20ला 4.
कोकम कसं आहे तुमच्याकडे?
80 रुपये पाव.
80 रुपये पाव. म्हणजे अर्धा किलो कसं आलं?
अर्धा किलो हा 160 रुपये किलो घेतलं तर कमी पडतं, 280 रुपये किलो.
160 रुपये. 280 रुपये किलो आहे.
मग ते तुम्हाला 70ने पाव पडतो किलो घेतल्यावर.
अच्छा, म्हणजे किलो घेतलं तर म्हणजे फरक पडतो थोडा. हे चुलीवरचे आहे बघा, हे पण भाजलेले. इकडे काजू आहे. कसे किलो आहेत चुलीवरचे?
1400 रुपये किलो आहे, 100 ग्रॅम 140 रुपये.
अच्छा, 100 ग्राम 140 रुपये, 1400 रुपये किलो. आणि हे खाजा कसं आहे?
50 रुपये.
50 रुपयाला आहे. हे बघा थंडगार वेलची युक्त कैरी पन्ने. कसं आहे आता हे कैरी पन्ने?
तरी पण 30 रुपये.
30 रुपयाला एक ग्लास आहे. आणि हे खरवस कसं आहे?
120 रुपये पाव किलो.
120 रुपये पाव किलो.
पाव किलो.
गुळाचा आणि साखरेचा आहे ना? आणि पेढे
पेढे हे 150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव. हे कंदी आहेत ना?
कंदी पेढे, कंदी पेढे. हे मावा पेढे 130.
130 रुपये मावा पेढे.
हे कंदी पेढे साखराचे 100 रुपये पाव किलो.
अच्छा, हे साखराचे 100 रुपये पाव किलो. चालेल, thank you. आणि या बघा आपण एक समोरचा पापडाचाच आहे इकडे पण.
बोला काय हवंय?
हे बघा ते कोणते पापड आहेत?
तांदळाचे पापड आहेत ना असे वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, तांदळाचे आहेत हे पण.
हो, तांदळाचे टिकली पापड आहे.
कितीला पॅकेट आहे?
हे 40ला 100ला 3 आहेत.
अच्छा, 40ला एक, 100ला 3.
या पापड घ्या, 100ला 3,
ते कुठल्याही घ्या, 100ला 3 आहेत.
अच्छा, हे 100ला 3 आहे कुठलेही.
100ला 3.
आणि वरचे मोठे आहेत ते 200 ग्रामचे आहेत, ते 60 रुपयाला आहेत.
अच्छा, ते 200 ग्रामचे ते 60 रुपयाला आहे.
ते सगळे होममेड आहेत, घरगुती पापड आहेत.
100चे 3 पॅकेट आहेत.
अच्छा, हे बघा हे लोणच्याचा स्टॉल आहे.
लोणची बघा, घरगुती लोणची आहे.
हा बघा इकडे टेस्टिंगसाठी पण देतात लोणचं. आणि समोर हे बघा हे प्रोडक्टचं आहे. हे बघा हे सगळे होम प्रोडक्ट आहे. दादा याची काय प्राइस आहे?
ते 350ला आहे. ओट्यावर लावण्याची खोबर कवरी.
350 रुपयाला. हे 350 रुपयाला आहे.
डोर मॅट वगैरे पण आहे आपल्याकडे, डोर मॅट वगैरे पण आहे, जाळी क्लीनर वगैरे.
कितीला आहे डोरमॅट आहे?
ते 400ला जोडी आहे.
400ला जोडी राऊंडमध्ये.
हा, ही जोडी घेतली तर 400ला, सिंगल घेतलं तर 250ला आहे, Same price.
अच्छा, आणि स्क्वेअरमध्ये सेम प्राईस. अच्छा,
त्याच्यानंतर ही जाळी विंडो साफ करायचं पण आहे. त्याला फक्त पाण्यामध्ये भिजवायचं, जाळीवर फक्त फिरवायचं, विंडोची जाळी वगैरे स्लायडिंग वगैरे साफ करायचं.
काय प्राईस आहे याची?
ते 150ला आहे.
150 रुपयाला.
हां, काचेसाठी पण जाळीसाठी पण एकदम मस्त आहे.
हाईट वाढते का याची का एवढीच?
हां, याची साईज जी आहे एवढीच असते.
एवढीच असते ना हाईट?
फक्त पाण्यात भिजवायचं, जाळीवर फक्त फिरवायचं, जाळीवरची धूळ निघून जाते.
ओके,
स्लायडिंग जाळी नेट वगैरे पूर्ण साफ करण्यासाठी फोल्डेबल वॉशेबल येणार 150ला.
अच्छा, चांगलं आहे 150 रुपयाला. आणि थोडी मजबूती पण आहे.
आता हे आपलं कळव्याचं इकडचं युट्यूबला आहे ना, करा जरा इकडे ऍड करा जरा.
हो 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 हो.
<laughs> हे सोप डिस्पेन्सर आहे, 200 रुपयाला आहे.
हे कितीला आहे? 200 रुपयाला आहे काय?
सोप डिस्पेन्सर आहे, याच्यामध्ये लिक्विड फक्त भरायचं आणि याला फक्त दाबायचं, लिक्विड भरलं की भांडी धुवायचं. घरामध्ये भांडी, बेसिन, टाईल्स वगैरे धुण्यासाठी सोप डिस्पेन्सर.
चालेल, thank you दादा.
तसं हे पण ॲक्युप्रेशरचं मॅट वगैरे पण आहे. ॲक्युप्रेशर हे आपल्याकडे 500 रुपयाला येणार.
हे कितीला आहे ॲक्युप्रेशरचं?
त्याच्यावर हां, ब्लड सर्क्युलेशन, ॲक्युप्रेशर, सूज येणं, मुंग्या येणं, त्यासाठी खूप चांगलं आहे.
500 रुपयाला. चालेल, Thank you दादा.
टोटल कंझ्युमर प्रोडक्ट
चला, thank you.
Welcome.
हे बघा, हे आहे चप्पलचं आहे.
माथेरान.
अच्छा, माथेरानचे चप्पल. ओके, हँडमेड आहेत ना?
हे आपले हँडमेड आहे ते माथेरान.
काय प्राईस आहे याची?
ते 450.
450.
हां, स्टार्टिंग 350 पासून आहेत. 350, 350 चपलामध्ये काय काय
350ला कोणते आहेत?
ते बघा 150, ते बघा हे 150ला, हे
350, 380.
हे काय?
200ला, हे
हो, 350 वाले.
अच्छा, हे 350 वाले आहेत.
550.
फ्लॅटमध्ये आहेत ना?
हो.
ते घेतलं म्हणजे तुम्हाला 400 रुपये.
हे पण 350 ना?
हो, 350.
ते बाथरूम टॉयलेट बाहेर वगैरे ठेवायचं,
आणि हे शूज टाईप आहे ते
हे 450 वाले.
450 वाले आहेत. दोन कलर आहेत का यामध्ये?
त्यात दोन कलर, त्यात फुल मध्ये पण आहे आणि असे हाफ मध्ये पण आहे.
हा पॅटर्न कितीला आहे?
450. हे 450.
450.
हो, हे लेदरचे आहेत बघा, 650चे.
अच्छा, 650 रुपयाला लेदरमध्ये. चालेल, thank you. हा बघा, हा पण सेम कोकण प्रोडक्टचाच आहे हा स्टॉल. आणि इकडे बघा, हे बघा स्वीटचं आहे इकडे. हे स्वीटचं बघू शकता. इकडे पण खाजा आहे, आंबा पोळी आहे. पेठा कसा आहे? 50 रुपये पाव किलो.
हे कसं आहे?
हे सगळं स्वीटचं आहे. आणि हे बघा शोरमा. आणि इकडे बघा स्टिक कसे ते? लॉलीपॉप.
150 रुपया प्लेट और 200 रुपया प्लेट है सर।
लॉलीपॉप 200 रुपये प्लेट है. कितना आएगा 200 में?
6 पीस।
6 पीस. और ये स्टिक कैसा है?
200 रुपया प्लेट है इधर, हाफ प्लेट है, 100 रुपया प्लेट है इधर।
200 रुपये प्लेट है. अच्छा, ये हाफ प्लेट है 100 रुपयाला. और ये कैसा है? ये कितने का है?
सेम रेट है।
ये 100 रुपीज का प्लेट है सर, चिकन क्रिस्पी है.
अच्छा, 100 रुपयाला आहे. Shawarma?
Shawarma sir 60 rupees, 70 rupees.
अच्छा, 60 रुपये, 70 रुपये.
हे आणि हे वेगळं आहे का?
हे बघा, इकडे हे टी शर्टचं आहे. टी शर्ट प्रिंट करून मिळेल तुम्हाला. काय दादा, काय प्राइस आहे टी शर्टची?
250.
250 रुपये. आणि कस्टमाइजवाली?
कस्टमाइजची 250 आहे.
अच्छा, कस्टमाइजची 250 आहे.
250 आणि याच्यात कॅटलॉगमध्ये घेतली तर 250 रुपये.
अच्छा, कॅटलॉगमधले घेतले तर 200 रुपयाला आहे.
200 रुपये. टी शर्ट सगळं भेटणार तुम्हाला.
टी शर्ट सगळं आहे ना? आणि किती टी शर्टची साईज काय?
सर्व आहे, 20 पासून XXL पर्यंत सर्व आहे.
अच्छा, XXL पर्यंत आहे, 20 पासून.
आणि हे बघा, हे मध्येच पानचं आहे आणि सिटिंगचं तुम्ही बघू शकता. ते बघा, मध्ये असं टेबल टाकलेलं आहे. एका टेबलामागे आहे ना 6 चेअर दिलेले आहेत. हे असं सिटिंगचं आहे बघा इकडे. आणि या साईडला आहे बघा, बघू शकता. हे बघा, हे आचरेकर स्पेशल मालवणी थाळी आहे. हे बघा, इकडे मिसळ आहे. दादा, कशी प्लेट आहे मिसळची?
100 रुपये प्लेट आहे.
100 रुपये प्लेट आहे. आणि ही दादा
त्याच्यामध्ये कसे कोकण वडे येतात ना,
वडे येणार ना? ही कितीला आहे? कितीला प्लेट आहे ही पण वड्याची?
150 रुपयाला आहे.
150 रुपयाला आहे. आणि ही अच्छा बनवतात आहे ना वडे, चालेल.
बनवतो, वडे बनवतो.
हे बघा, 15 रुपयाला आहे. हे 15 रुपयाला आहे ना पर पीस? आणि 60 रुपयाला किती आहेत?
हे 60ला 12 आहे.
60ला 12 आहेत. अच्छा, काय स्टॉलचं नाव आहे तुमचं?
वाव चॉकलेट आणि
अच्छा, वाव चॉकलेट आणि शेक्स.
शेक.
ओके,
शेक्स पण अवेलेबल आहे.
हा मेनू आहे ना शेकचं.
हो.
80 रुपये, 80, 90, 100.
हो.
चला, thank you. बघा, हा कोणता स्टॉल आहे? सोलापुरी चिकन मटन. बघा, हे काय बनते?
सोलापुरी काळे चिकन.
काळे चिकन आहे.
हां, 200 रुपये.
कशी प्लेट आहे ही? 200 रुपये. काय येतं त्या प्लेटमध्ये 200 रुपयामध्ये?
2 भाकरी, भात, सुकं चिकन आणि रसा, कांदा, लिंबू.
अच्छा, आणि हे काय, कशी प्लेट आहे ही?
ही भरलेलं वांग. ही भरलेल्या वांगाची 100ला प्लेट.
100ला प्लेट आहे.
भरलेलं वांग, भेंडी आणि थोडंसं बेसन, एक भाकरी 100 रुपये.
बेसन एक भाकरी 100 रुपयाला. आणि हे काय इथे उकळतंय?
हे रसा आहे.
रसा आहे का?
हां
सुगंध तर खूप छान येतो. हे मसाले पण आहेत तुमच्याकडे?
हां हां.
हे कोणता मसाला आहे?
ही काळा मसाला आहे सोलापुरी.
कितीला आहे काळा मसाला?
200 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो.
पाव किलो. हां. ही सोलापुरी शेंगा चटणी आहे,
अच्छा, शेंगदाण्याची चटणी ही कितीला आहे?
100ला पाव किलो.
100ला पाव किलो.
हे सगळं आमचंच उत्पादन आहे. सोलापुरी शेंगा चटणी, काळा मसाला, ही मॅन्युफॅक्चर सगळं आमचंच आहे.
अच्छा, हे तुमचं स्वतःचं उत्पादन आहे. अच्छा, सोलापुरी चिकन मटन स्टॉलचं नाव आहे ना? चालेल. हे बघा, हा आहे हॉटेल सिंधुदुर्ग. हे बघा, इथं आहे कलेजी पाव 30 रुपये, जवळा पाव आहे 30 रुपये आणि चिकन किमा पाव 30 रुपयाला आहे. आणि हे बघा, इकडे बघू शकता जवळा आहे. हे बघा, हे चिकन किमा आहे. हे बघा, आणि हे बघा, आता प्लेट लागतं. दादा, सोलकडी कसं आहे ग्लास? 25 रुपयाला आहे ना? किती? 30 रुपये. अच्छा, 30 रुपयाला ग्लास आहे सोलकडीचा. आणि हे बघा, हे आता थाळी स्वस्त आहे. हे बघा, थाळीची काय प्राइस आहे?
लावतोय सगळं.
अच्छा, लावतात आहे का? ही मला वाटतं कोणती थाळी?
सर्व.
अच्छा, ही सुरमई थाळी. आता ह्याच्यात सुरमईचा पीस येणार ना?
हां,
350 रुपयाला सुरमई थाळी आहे. आणि प्रत्येक याच्यामध्ये भाकर किती येणार?
भाकरी नाही, वडे येतात चार.
अच्छा, वडे येतात. किती वडे येतात?
चार मालवणी वडे.
4 वडे येतात, मालवणी वडे. ही मटन थाळी 400 रुपयाला आहे.
ते बघा, मटन मसाला आहे तो 250 रुपयाला आहे. स्टॉलचं नाव आहे हॉटेल सिंधुदुर्ग. हा बघा, हा एक कुल्फीचा स्टॉल आहे. कशी कुल्फी? 20 रुपयाला आहे. आणि हा बघा, नमस्कार दादा. नमस्कार. काय बाबा मिसळ? ओके, बघा बाबा मिसळ आणि ही मिसळ आहे, बाबा मिसळ पाव 100 रुपयाला आहे. आणि मटकी पण येते का एक्स्ट्रा? अच्छा, मटकी, फरसाण, 2 पाव, कांदा, लिंबू आणि हा रसा.
रस्सा.
चला, thank you. आणि इकडे काय बॉटलचा स्टॉल आहे का? हा बॉटलचा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हे बघा, शिवशक्ती ना, शिवशक्ती फास्ट फूड.
हो,
हे बघा मोदक बघा, कसं आहे पर पीस मोदक?
20 रुपये.
20 रुपयाला आहे मोदक. साबुदाणे वडे हा कितीला आहे?
हो, आज संकष्टी आहे ना.
3 50 रुपयाला.
50 रुपयाला. आळूवडी 80 रुपये.
आळूवडी आहे. आळूवडी कशी प्लेट आहे? 80 रुपयाला किती येतं?
15 पीस आहे, तळून देणार.
15 पीस. अच्छा. आणि कोथिंबीर कितीला?
कोथिंबीर वडी
कोथिंबीर वडी
ही 80 रुपयाला 10 पीस.
80 रुपयाला 10 पीस. सगळं तळून देणार ना? हे बघा इकडे रेडीच आहे. अजून काय मिळतं तुमच्याकडे दादा जेवायला?
थालीपीठ आहे.
थालीपीठ आहे.
हो, उद्यापासून जेवण राहील आपल्याकडे, व्हेज नॉन व्हेज दोघी
अच्छा, नॉनव्हेज. अच्छा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही. चालेल, thank you.
भेट.
आणि हे बघा, हे बटाट्याचं आहे.
बटाटा स्पिरिट
कसं आहे?
70.
70 रुपयाला आहे.
70 रुपयाला. स्टॉलचं नाव काय आपल्या?
हर्षल गुजराती.
काय?
हर्षल गुजराती.
हर्षद गुजराती.
अच्छा.
फिंगर चिप्स आहेत, तुला काय आवडत?
आणि हे कितीला आहे?
हो, 70 रुपये.
फिंगर 50 रुपये.
वो भी 70 है, ये 50, ये 50.
70 रुपये. हे 50, हे पण 50.
6 कॉर्न भेळ है.
अच्छा, ही भेळ आहे काय?
हो.
कॉर्नची भेळ आहे. ओके.
हो, कॉर्न.
हो बेटा, बना.
अच्छा, हे बघा, हर्षद गुजराती. चल, thank you. हा बघा, हा दत्तकृपा महिला बचत गटांचा हा स्टॉल आहे. आणि इकडे बघा मांडा पोळी बनते आहे ना? हा तेच मांडा पोळी.
हा, मांडा पोळी.
छान आहे बघा, बनवतात ते आता. ते आता अजून मोठी होईल ना?
हो हो,
कशी आहे ती मांडा पोळी?
ते 80 रुपयाला.
80 रुपयाला. हे बघा, आता अशी हातानेच गोल गोल फिरून ही मोठी करणार. हो, जळगावची आहे. बघा केवढी मोठी झाली आहे. एक चांगलं आहे, तुटत पण नाही आहे ही.
नाही नाही,
हा, 100 रुपयाला आहे पुरणपोळी आहे ना.
पीठच तसं राहतं ते लोकन गव्हाचं.
आणि हे थालीपीठ आहेत ना?
थालीपीठ 40ला एक.
कितीला थालीपीठ? 40ला किती आहेत? एक. आणि त्याच्यावर काय आहे ना, चटणी.
चटणी.
ते बघा खाली थालीपीठ बनतात आहे. आणि हा बघा, हा स्टॉल आहे यांचा, दत्तकृपा महिला बचत गट.
पाटोळी भाजी पण आहे, भाजी पण आहे.
काय बोलतात आई, कसली भाजी आहे?
पाटोळी भाजी.
पाटोडी भाजी.
हो, 50 रुपयाला.
कसं प्लेट आहे ते? 50 रुपयाला.
दोन भाकरी भाजी 100 रुपयाला.
अच्छा, 2 भाकरी भाजी 100 रुपयाला.
100 रुपयाला.
छान. आणि हा बघा, हा सगळ्यात शेवटचा स्टॉल आहे. फालुदा, रॉयल फालुदा 70 रुपयाला आहे, मँगो फालुदा 80 रुपयाला आहे, केसर फालुदा 90 रुपयाला आहे, चॉकलेट फालुदा 90 रुपयाला आहे, ड्रायफ्रूट फालुदा 100 रुपयाला आहे. हे बघा, आता हे आपण पूर्ण असं हा महोत्सव आहे ना कव्हर केलेला आहे. हे बघा, सगळं काही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. हे बघा, इकडे बघू शकता, हा फूड स्टॉल आहे एका बाजूला. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.